नमस्कार. नांदेड येथे आम्ही वारकरी सेवाभावी संस्थाच्या वतीने भव्य ऋणानुबंध सोहळा. आम्ही वारकरी परिवार व सेवाभावी संस्थाच्या वतीने भव्य ऋणानुबंध सोहळ्याचे आयोजन दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री साईबाबा मंदिर सभागृह, जुना कवठा, नांदेड येथे करण्यात आला. संस्थेच्या विविध सामाजिक, सांस्कृतिक व सेवाभावी उपक्रमांना, उदाहरणार्थ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, रक्तदान शिबिर, एक साधक एक वृक्ष उपक्रम आणि विशेषतः पंढरपूर येथील धर्मशाळा बांधकाम कार्याला गती दिल्याबद्दल महाराष्ट्रातील सर्व राज्य आणि जिल्हा तसेच तालुका व गाव पातळीवरील पदाधिकारी, साधक मंडळी तसेच सोशल मीडिया, प्रिंट मीडिया आणि चॅनल मीडिया प्रतिनिधींप्रती कृतज्ञता व्यक्त करणे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन गौरविण्यात येणार आहे. हा सोहळा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ह.म.प. राम महाराज पांगरेकर यांच्या सूचनेनुसार नांदेड जिल्हा उपाध्यक्ष श्री जगन्नाथ चक्रवार सावकार, जिल्हाध्यक्ष पंढरीनाथ महाराज मिरकुटे, सचिव बालाजी पाटील शिंदे व समस्त नांदेड जिल्हा शाखा पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला आहे. नांदेड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे, अशी माहिती चंपतराव डाकोरे पाटील कुंचोलीकर यांनी दिली आहे. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.